कमून नाही गेलं रे? कमून गेलं नाही? बटा क्यों आया तू?
ये टाकी बंद काम रह गया था ना तुम लोग कल.
अरे, हम करेगा था ना.
क्या सब इसमें पूरा अक्का दिन बिताने का क्या इसमें?
मैं आपका दिन देख रहे.
हाँ.
अरे, 3 बजे तो उधर से इधर आए हैं.
3 बजे आया.
हाँ.
3 बजे क्या? 2 बजे, 1 बजे निकले रहे थे क्या? 3 बजे आए क्या?
3 बजे आए ना हम.
आया, डिपो डालने का, पलटी मारने का.
क्या बोला था?
हाँ.
डिपो से पलटी मार के आया रे. और ये तो झूठ बोल रहा है ना तू.
और तू इधर कहीं को आया? उधर ही रह करा.
नहीं.
क्यों?
इसके पीछे लगने का काम नहीं करता, काम एक काम चोर है, वीडियो बना रहा है ना.
किसको पीछे? हाँ, वीडियो बना रहा है. देख कैसा है. भरे बाबा, पट पट पट. कब डेपुटा लेंगा? <laughs> अभी इतना लेने का है? इतना लेने का है? हाँ, कितना हुआ? हाँ, ये इतना डालो, इतना एक गोरी डालो, हो जाएगा. वो मालक है कि नहीं? मालक है कि नहीं? हाँ, घर मालक काम पे गए. जाने चल, फावड़ा लेके चल उधर. पटकन करू. आम्हाला तर काय सुट्टीच वाटतं आता, एवढं थर झाली. मग खायला बोलवलं मला, तूच घ्यायचं ना, होता ना बटा.
हम ही कर रही हो तो, लेकिन तू आ गया.
हाँ.
मेरा ही नंबर था करना.
मग करणे का ना. ए बाबा.
मैं डाल के तेरे भरा गया था, गप्पा मार रहा तू आज.
अरे चल तू, बस हुआ, बस हुआ, बस हुआ रे.
एक बार, हाँ, बस एक बार लाता हूँ.
अरे बस हुआ, उतना ज़्यादा होएगा. नुसता फावड़ा लेके चल, लेके चल रे बाबा पटकन.
तो वीडियो बना रहा, मेरे पे डाल.
हाँ.
मेरे पे डाल.
हाँ, तेरे पे डालता है ना. चल पटकन, काम करने का है. दो चार थर लेंगे, जाएंगे उधर.
मैं आ रहा हूँ कुछ लेके. आता हूँ कुछ लेके. माझ्या पलटी.
अरे, पानी आ गया रे, कैसा करेंगे? चलो.
हैं?
कैसा करेंगे रे? पानी आ गया अंदर. हाँ बड्डा. कैसा करेंगे खड्डा? देखना, देख कैसा दिख रहा है. दिख रहा है कि नहीं? अच्छा. और आलेलं आहे. काय काम आहे तिथं? चालत नाही, काय नाही. महाराज कुठं जाऊन बसले, काय नाही. आता काय करावं इथं एकल्याने? फरशीचं काम चालू आहे इथं, फरशी बसवायचं. हां, टाकायले तर खिडक्याचं काम चालू आहे.
मला नुसतं मध्ये कामावर जाय, कामावर जाय. काय करू कामावर जाऊन?
कितना ये तो फायदा नहीं कैसा कातरा मारा है.
इथं फरशीला सिमेंट सिमेंट लावण्याकरता बनवून ठेवलेलं आहे सिमेंट फरशीचं.
ये वाला मोड़ थोड़ा तिरछा काट दे रहे, पर इसको कम काट देंगे. क्या इसमें इतना कातरा फाल वाला होना चाहिए? ज्यादा से ज्यादा एक दो बार मशीन डालना मिलना चाहिए.
बघा, हे सगळे बोर्ड बुजवून टाकले, याच्यात माल टाकलाय. काय माझं डोकं आहे रे बाबा, दुसऱ्याची कदरच करीत नाही ते. फुल भरलं हे माल नाही आता कसे वायर येणार इकडं? हे इथलं बुजवलं, एक तरी ठेवलं का धड? काय महाराज, काय महाराज, काय हे इथलं बुजवलं वाटतं, एक बुजवून टाकले सगळे. या बाथरूममध्ये काय केलं घोळ, ह्याच्यातले बुजवलं इकडं, ह्यातले एक थोडा उघडं, दोन बुजवले. पॅसेजमधले तर पूर्ण बुजवले. अरे लयच अवघड केलं सगळं, बुजाबुजी केली बाबा. आता हे हुडकिण्यातच टाईम जातो सगळा तोडफोडीत. हे पाईप इथले बुजवलं, इथं एक होतं ना, बुजून टाकलं इथलं कुठलं तरी. एक होतं इथं जंक्शन काढलेलं, वरती एक जंक्शन आहे, ते आहे उघडं. आता त्याला शोधून शोधून त्याला काढावं लागेल, तेव्हा हे वायर येईन इकडं पासून. हे इथलं तर काय पॅकच बुजवलं, कवा शोधणार आहे तिथले? लयच अवघड झालं आता हे सगळं, बुजाबुजी केली आहे ना. आता बघू आता इकडं इकडं. आणि म्हटलं काय, या बोर्डमध्ये टाकला का माल? नाही, ह्याच्यात नाही टाकला. हे इथलं बुजवलं एक वरचं, इथं होतं नाही सेंटरला, ते बुजवून टाकलं. डीपी बॉक्स, डीपी बॉक्स तुला भरपूर तुला बाहेर, लय बाहेर ठेवलाय. एवढा बाहेर असतं काय? लय बाहेर जायला आहे. आता प्ले हे आधारच बसणार आहे. तिथे एक खोलतं ठेवलं, हे पाईप टाकले पोहावे, जामच केलं नाही तर जाम भरला हे पाईप. फुल पाईप भरला हे तर वाळू घालून मला. कवा हे पास होणार आहे, कवा निघणार आहे याच्यात वाळू? हे कवा वायर येणार इकडं? या बघा, ही सगळी रेती टाकली ह्याच्यात. रेतीमुळं काय होणार आहे आता? जाम होणार आता.
या बोर्डमध्ये सगळी रेती टाकली आहे पाईपात. कवर निघणार आहे आता ही? वायरच येणार नाही आणि एवढी रेती टाकली तर निघायला चालू नाही. हो, पॅक केलं माल टाकून, कसं काय होणार आहे? निघणार आता हे तोडीत बसावं लागत आहे सगळं. मध्ये बसलं ना अडचण दगड. लोक आहेत राव. हो का, ही रेती आहे का बघा, ही रेती कशी काही टाकली पायपातून, कशी येणार वायर? एवढी रेती टाकीत असतात काय? बघा, लोकांनी घोडी नेली, मोडून टाकली होती राव. हे काय या घोडीचं काय खरं केलं, हे मोडून टाकली. आता कुलूप लावून टाकलं हिला. लोकांची वस्तू वापरीत नाहीत नीट हो. नेली तर व्यवस्थित वापरायला पाहिजे. मोडून टाकलं, हलायला लागले लोक लोक. आता कुलूप लावून टाकलं हिला. आता कुलूप लावलं, आता काही टेन्शनच नाही, कोणीच नेत नाही. कसं काय करायचं बघा आता. ही गोळी मोडून टाकली माझी, आणली होती, आता कुलूपच लावून टाकली.